नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कुणाकुणाच्या सुपाऱ्या वाजवायच्या हे आम्हाला माहिती आहे. आव्हाडांची पवारांवर टीका. ठाण्यातील अवैध दारू विक्रेत्यांना राज्य उत्पादन शुल्काचा दणका आणि दिवा प्रभाग समिती क्षेत्रात सर्वंकष स्वच्छता मोहीम. विरोधी बाकावर असताना अजित पवार यांनी सत्ताधारी अडचणीत येणार नाही याची व्यूहरचना नेहमी करत होते. मी एकदा सिडकोचं प्रकरण काढलं तेव्हा संपूर्ण सत्ताधारी अडचणीत येणार होते, परंतु तेव्हा अजित पवार यांनी चकार शब्दही काढला नाही. तुम्ही कशा कुणाकुणाच्या सुपाऱ्या वाजवायचे हे आम्हाला माहिती असल्याचा गौप्यस्फोट आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय. अजित पवार सांगतील तसंच शरद पवार करत होते, हीच मोठी चूक शरद पवार यांची झाली असल्याचं ते म्हणाले. प्रफुल्ल पटेल यांच्या उमेदवारीवरून त्यांना छेडलं असता प्रफुल्ल पटेलांनी सांगावं पक्षात कुणाकुणाला आमदार खासदार व्हायचं होतं, त्यातही वंशाला खासदार व्हायचं होतं म्हणून प्रफुल्ल पटेलांना पुन्हा खासदार केलं. पक्षात भांडण लागलं होतं, अनेकांना स्वप्न पडली होती, पण खासदारकीत पक्षाचा खरा भाई पटेलभाई ठरले असंही ते पुढे म्हणाले. वरिष्ठांच्या घरी जन्माला आलो असतो तर अध्यक्ष झालो असतो असं अजित पवार म्हणाले. मात्र तुम्हाला कुणी रोखलं होतं असा सवाल उपस्थित करत तुम्ही कोणत्या आंदोलनात कोणत्या कार्यक्रमात सहभागी झालात, आपण सत्तेसाठी जन्माला आला आहात, आपल्या डोक्यात कायम हेच खूळ होतं, रस्त्यावर आंदोलन केलं का ते आधी सांगावं असा थेट प्रश्न आव्हाडांनी केलाय. तुमच्या अंगावर साधी पोलीस केस आहे का? तुम्ही फक्त सत्तेतच राजकारण नेहमी करत आलेला आहेत, तेही शरद पवारांचं नाव वापरून. तुम्ही रक्तात नव्हतात तरी रक्तातच होतात म्हणून तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात. त्यानंतर सर्व महत्त्वाची खाती तुमच्याकडे होती, तुमची सर्व बदनामी पक्षाला हानिकारक होती, तरी ती शरद पवार यांनी पोटात घातली. ही शरद पवारांची चूक होती असंही ते पुढे म्हणाले. अवैध दारूची विक्री आणि निर्मिती करणाऱ्या सराईत दारू विक्रेत्यांना ठाण्याच्या राज्य उत्पादन शुल्क विभागानं चांगलाच दणका दिलाय. समाजविघातक कृत्य करणाऱ्या चौघांवर या विभागानं MPDA कायद्याअंतर्गत कारवाई केल्यानं त्यांची थेट कारागृहात रवानगी झाल्याची माहिती ठाण्याचे अधीक्षक डॉक्टर निलेश सांगडे यांनी दिली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारूची विक्री निर्मिती करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई केली जाते. अशा गुन्हेगारी लोकांमुळे समाजातील सुरक्षा धोक्यात येते, समाजात समाजविघातक कृत्य घडण्याचा धोका संभवतो, त्यामुळे त्यांच्यावर MPDA कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. ठाण्याच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक डॉक्टर निलेश सांगडे यांनी समाजविघातक कृत्य करणाऱ्या ठाणे जिल्ह्यातील 11 जणांची यादी तयार करून त्यातील चौघांवर MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करण्यास परवानगी देण्याची मागणी ठाणे न्यायालयात केली होती. सादर केलेल्या साक्षी पुराव्यांच्या आधारे न्यायालयानं चक्क मसरी आकाश, रूपा उबाळे, भास्कर अंगया कासम आणि सैजात मुस्तफा खान या 4 जणांवर MPDA अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार त्यांना येरवडा, नाशिक आणि ठाणे मध्यवर्ती कारागृहात पाठवण्यात आले. दरम्यान आणखी 7 जणांची नावं अशाच कारवाईसाठी न्यायालयात पाठवली जाणार असल्याचंही ची माहिती डॉक्टर सांगडे यांनी दिली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या सर्वंकष स्वच्छता मोहीम मध्ये शनिवारी दिवा प्रभाग समिती क्षेत्रात साफसफाई करण्यात आली. मुख्य रस्ते, पदपथ, अंतर्गत रस्ते, नाले यांची सफाई करण्यात आली. पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या या मोहिमेत रस्ते साफ करणं, पाण्यानं धुणं, पदपथ सफाई, रस्ते दुभाजक स्वच्छ करणं, नाले सफाई, उद्यान सफाई यांचा समावेश आहे. या मोहिमेअंतर्गत शनिवारी दिवा प्रभाग समिती कार्यक्षेत्रात आयोजित केलेल्या सर्वंकष स्वच्छता अभियानात स्थानिक नागरिक आणि लोकप्रतिनिधी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी 6:15 वाजता दिवा सर्कल, आगासन रस्ता, दिवा शील्ड रस्ता इत्यादी परिसरात साफसफाईला सुरुवात करण्यात आली. मुख्य रस्ते, पदपथ झाडून पाण्यानं स्वच्छ करण्यात आले. रस्त्यावरील दुभाजक स्क्रबरच्या साहाय्यानं घासून नंतर पाण्याच्या फवारणीनं स्वच्छ धुण्यात आले. परिसरातील रस्त्यांबरोबरच लहान मोठे नाले देखील स्वच्छ करण्यात येत आहेत. या स्वच्छता मोहिमेत पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दातिवली तलावाच्या कामाची पाहणी केली. या परिसरात टाकल्या जाणाऱ्या कचऱ्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशा सूचना अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिल्यात.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
अंमली पदार्थांची निर्मिती करून विक्री करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली असून अंमली पदार्थ निर्मितीचं साहित्य तसंच तब्बल 55,73,000 रुपयांचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाईबाबत पोलीस आयुक्त आशुतोष डोंगरे यांनी आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने ठाणे शहर गुन्हे शाखेअंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकानं कारवाई केली. 28 डिसेंबर रोजी जयेश कांबळे उर्फ गोलू आणि विघ्नेश शेळके उर्फ विघ्नय्या यांना एकूण 78.8 ग्रॅम MD अंमली पदार्थासह ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांच्याविरुद्ध ठाणे नगर पोलीस ठाण्यात NDPS कायद्याच्या कलमानुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. त्यांना MD हा 56 लाखांचा अंमली पदार्थ जप्त करण्यात अंमली पदार्थ पुरवणारा अहमद शेख उर्फ अकबर खाऊ आणि शब्बीर अब्दुल करीम शेख यांना 5 जानेवारीला वसई चिंचोटीहून अटक केली होती. त्यावेळेला आरोपींकडून 26 ग्रॅम MD पदार्थ आणि 4 किलो 850 ग्रॅम अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. 3 दशकाहून अधिक काळ बस प्रवाशांना सेवा देणारा नौपाडा येथील आईस फॅक्टरी बस थांबा एका रात्रीत चोरीला गेल्यानं खळबळ उडाली आहे. ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेचे अनेक बस थांबे गायब झाले असतानाच काल रात्री आईस फॅक्टरी बस थांबा चोरीला गेल्याची घटना घडली आहे. आधी राज्य परिवहन सेवेच्या बस इथे थांबत होत्या, त्यानंतर ठाणे परिवहन सेवेच्या बस थांब्याची अडचण कुणाला वाटली? अनेक वर्ष अडचणीचा न ठरलेला हा थांबा अचानक कुणाला खोपला, असा प्रश्न जागरूक नागरिकांनी उपस्थित केला आहे. इमारतीच्या बांधकामात अथवा इतर विकास कामात त्याच्या अडथळा नव्हता. विशेष म्हणजे लोखंड विकून त्यातून काहीच रुपये मिळणार होते. अशा वेळेला हा थांबा कसा चोरीला गेला याचं गूढ मात्र वाढलंय. बस इथे थांबत होत्या. मागील 2 पिढ्यांना या थांब्यानं आधार दिला होता. तर शहरातील प्रमुख ओळख म्हणून आईस फॅक्टरी बस थांब्याकडे पाहिलं जात होतं. ठाणे महानगरपालिका परिवहन सेवेच्या बस सध्या इथे थांबत असल्यानं ऊन पावसात स्थानिक नागरिकांना सेवेचा लाभ घेता येत होता. शेकडो प्रवाशांना लाभदायक ठरलेला हा थांबा काल रात्री अचानक अज्ञातांनी उखडून नेला. ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली आणि जागरूक ठाणेकरांनी एकच कल्ला केला. ठाणे परिवहन समितीचे माजी सदस्य प्रकाश पायरे यांनी याबाबत प्रतिनिधींशी बोलताना संताप व्यक्त केला आहे. याबाबत नौपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. येत्या 3 दिवसात बस थांबा पुन्हा जागेवर दिसला नाही तर जनआंदोलन उभारण्यात येईल असंही ते म्हणाले. दरम्यान भाजपाचे शहर अध्यक्ष संजय वाघुले यांनीही आयुक्तांना पत्र देऊन पुन्हा थांबा बसवण्याची मागणी केली आहे.
पायाभूत सुविधा, रस्ते, उद्यानं, स्वच्छता यांच्या माध्यमातून ठाणे आमूलाग्र बदलते. त्याच जोडीला ठाणे शहरात होत असलेले वेगवेगळे उत्सव म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बदलत्या ठाण्याला लाभलेली रुपेरी किनारे, असं प्रतिपादन ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी यांनी केले. माळवी आणि ठाण्याचे सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या हस्ते शुक्रवारी सायंकाळी ठाणे उत्सव 2024चं उद्घाटन करण्यात आलं. ज्ञानसाधना महाविद्यालयाजवळील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक इथे उत्सव ठाणे 2024चं आयोजन करण्यात आले. ठाणे शहरातल्या 100 संस्था एकत्र येऊन 40 कार्यक्रम करत असून त्यात सुमारे 2000 कलाकार सहभागी होणार आहेत. लोकसहभागातून कला संस्कृतीचं असं व्यासपीठ स्थानिक कलाकारांसाठी उपलब्ध व्हावं हा या आयोजनातील प्रमुख उद्देश आहे. हा महोत्सव ठाणे महापालिका, ठाणे पोलीस मुख्यालय, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या सहकार्यानं होतोय. कलाकारांची ओळख त्यांच्या कलेतून मिळते, पण त्याला व्यासपीठ मिळालं तर ते निश्चितच ती कला दूरवर जाते. त्या कलेचा आनंद मोठ्या प्रमाणावर इतरांना घेता येतो. ठाणे महापालिका आणि विविध शासकीय विभागांनी पुढाकार घेऊन स्थानिक कलाकारांना व्यासपीठ देण्याच्या उद्देशानं उत्सव ठाणे 2024 हा उपक्रम राबवला आहे. ठाण्यातलं वातावरण हे कलेसाठी पोषक आहे, असं प्रतिपादन सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी उद्घाटन सोहळ्यात केलं.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346 6.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कुणाकुणाच्या सुपाऱ्या वाजवायच्या हे आम्हाला माहिती आहे. आव्हाडांची पवारांवर टीका, ठाण्यातील अवैध दारू विक्रेत्यांना राज्य उत्पादन शुल्काचा दणका आणि दिवा प्रभाग समिती क्षेत्रात सर्वंकष स्वच्छता मोहीम. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.